आपण पाहत आहात Super fast 24 tass न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
वारसा हक्काने नोकरी मिळवण्यासाठी सफाई कामगाराच्या मुलाचे आमरण उपोषण. परभणी. तुळशीराम तुकाराम कोल्हे हे परभणी शहर महानगरपालिकेत सफाई कामगार म्हणून कार्यरत होते. नोकरीवर असतानाच त्यांचा मृत्यू झाला. वारसा हक्क नुसार आणि लाड समितीच्या शिफारशीनुसार त्यांचा मुलगा मारुती तुळशीराम कोल्हे यांना सफाई कामगार म्हणून सेवेत रुजू करून घेणे अपेक्षित होते. त्याप्रमाणे मारुती तुळशीराम कोल्हे यांनी सर्वच कागदपत्राची पूर्तता केली, परंतु या दरम्यान त्यांच्या वयाच्या तफावतीमुळे त्यांना सफाई कामगार पदावर घेण्यात आले नाही. तरी पण त्यांच्या पत्नी मीनाक्षी मारुती कोल्हे यांना या सफाई कामगार पदावर घेण्यासाठी त्यांनी महापालिका प्रशासनाला अर्ज करून पाठपुरवठा केला, परंतु प्रशासनाने लेखी आश्वासन देऊनही जवळपास 3 महिने होत आले तरी मीनाक्षी मारुती कोल्हे यांना सफाई कामगार या पदावर घेण्यात आलेली नाही. त्यामुळे त्यांनी आमरण उपोषणात बसण्याचा हा निर्णय घेतला. जोपर्यंत लाड समितीच्या शिफारशीनुसार वारसा हक्काप्रमाणे मीनाक्षी मारुती कोल्हे यांना सफाई कामगार म्हणून नोकरीवर घेण्यात येणार नाही, तोपर्यंत उपोषण चालूच राहणार, असे माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितले.
मी काशीनाथ लक्ष्मण जाधव, सरचिटणीस, जिल्हा स्वच्छता कामगार संघटना, तत्कालीन नगर परिषद परभणी, कार्यरत महानगर परभणी. श्री तुळशीराम तुकाराम कोल्हे हे आमच्या संघटनेत सभासद होते. ते ड्युटी असताना मयत झाले. त्यानंतर त्यांच्या वारसाकाला नोकरी मिळण्यासाठी त्यांच्या वारसांनी मारुती तुळशीराम कोल्हेने अर्ज केला. त्याच्यानंतर त्यांचं वय एजबार झालं. त्यांना म्हणले पत्नीचा अर्ज करा. पत्नीचा अर्ज केला. त्याच पत्नीचं वय 43 वर्ष होते.
अरे, मयत किती दिवस झाले, किती वर्ष झाले?
ते 2015 मध्ये.
अच्छा, बर.
तर मध्यंतरी मग ते लाड कमिटी शिफारशी बंद होत्या, स्थगित होती कोर्टाची. विशेष बाब प्रकरण चालू होते कोर्टामध्ये, विलंब झाला. कार्यालयाची जबाबदारी आहे. मग ज्या चालू झालं त्यावेळेस या मीनाक्षीजवळ 43 वर्ष होतं. वय झाल्यानंतर बाकी सगळ्या लोकांना आदेश दिले. मीनाक्षी मारुती कोल्हेच्या अर्जा विचार केला नाही. आणि आता सांगतात तुमचं वयजवार झालं, तुमच्या मुलाला घेऊ. तर मुलगा शिकायला आहे, मुलाचं वय कमी आहे आणि आज त्याचा उदरनिर्वाह चालण्यासाठी उत्पन्न साधन नाही. याच्या अगोदर उपोषण केलं. तत्कालीन उपायुक्त तडवी साहेबांना सांगितलं, पण सहानुभूती आम्ही विचार करू. पण आता परत सांगतात की तुमच्या वारसाचं नाव द्या. मग आता वारस लहान आहे, आज त्याला जगायला साधन नाही. त्यामुळे परत साहेब आम्ही न्याय मिळण्यासाठी, मीनाक्षी मारुती कोल्हेला नोकरी मिळण्यासाठी परत एकदा पुन्हा आमरण उपोषण सुरू केलंय. त्यांना लाड कमिटीच्या शिफारशीवर नोकरी मिळावी अशी आमची
नाही, ते आरोप असा करत गेलाय त्यांनी की बा प्रशासनाची चूक आहे, प्रशासनानं ते केलेलं आहे.
हो.
याबद्दल काय सांगा?
प्रशासनानं वेळेत कारवाई न केल्यामुळं प्रशासनानं ती जबाबदारी स्वीकारावी आणि 28 जानेवारी 2025च्या शासन निर्णयानुसार ती त्या लाभाला पात्र आहेत, त्या मीनाक्षी कोल्हेलाच नोकरी द्यावी.
त्यासाठी हे उपोषण आहे.
त्यासाठी आमरण उपोषण आहे. त्यांना आमच्या संघटनेचा पाठिंबा आहे.